नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अकोला जिल्ह्यातील हिवरखेड या गावामध्ये आहोत आणि संपूर्ण तीन तालुक्यातील केळी कामगारांनी संप पुकारलेला आहे. आपण अनेक असे आंदोलन बघितले, अनेक संप बघितलेले आहे, मात्र कामगारांचा सुद्धा संप होतो आणि आज त्यांच्या जे मजुरी आहे, ते मजदुरी वाढवण्यासाठी त्यांनी संप पुकारलेला आहे. आणि आज हिवरखेड येथील सर्व केळी कामगार इथे उपोषणाला बसलेले आहेत. त्या संदर्भात सर्व जे व्यापारी वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे आणि मजूर वर्ग यांच्यामध्ये आता काय नेमकं तोडगा निघणार आहे, हे आपण जाणून घेऊया सहारा समाजाच्या माध्यमातून.
दुकान वाले 5-25 जने उनको बिठा के अपन उनसे डिस्कस कर सकते हैं. और वो देखेंगे ना, वो किसान से लेना कि वो खुद देना, वो देखेंगे.
दुकानदार.
दुकानदार. तुम्हारे को उससे कोई मतलब है कि तुम्हारे को तुम्हारे पैसे से मतलब है कि नहीं?
बरोबर आहे.
तब तुम्हारे को पैसे होना चाहिए, सबसे मेन चीज ये है. अरे देखो, आज की तारीख में ये चीज समझो, अपने बाजू में बुरहानपुर है, अपने को फायदा नांदेड़ मार्केट. मैं क्या बोल रहा है, पहले सुन ले बात. देखो, ऐसा है, मैं भी जैसा हमारे यहाँ बोर्ड खोलते हैं, बोर्ड क्या हिसाब से खुलता कि किसान का माल कटने को, नहीं तो बोर्ड 1500 भी खोल के रखती है, तो गाड़ी इतनी है, माल कटेंगे क्या किसान का? किसान गाला भी नहीं हमको. अभी भी है, राम को लिखा हुआ है इस ने बता देता तुम्हारे को. मेन विषय यही रहता बोर्ड खोलने का कि 600 पे बोर्ड खोल रहा है तो क्यों खोल रहा है? किसान का माल खेत में सड़ने को नहीं होना, वो कटने को होना, ये हिसाब से बोर्ड खोलते. अब मैं भी आज तुम्हारे लिए इसलिए आया.
हिवरखेड येथील व्यापारी, महाराष्ट्र केला सप्लायचे जे संचालक आहेत ते आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि ज्या मागण्या ज्या केळी कामगारांच्या होत्या त्या मागण्या या व्यापाऱ्यांनी मान्य केल्या आणि व्यापारी आपल्यासोबत जुळलेले आहेत. नेमकं आता मजदुरांनी त्यांच्या मागण्या आपल्याला सांगितलेल्या आहेत, मात्र आता कशा प्रकारे जे व्यापारी आहेत हे व्यापारी आपल्याला मागण्या मान्य करून आता त्यांना कसं मोबदला देणार आहे, त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आता ते उपोषणाला बसलेले होते, तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांच्या मागण्या मान्य केल्या, कशा प्रकारे झाल्या मागण्या मान्य?
ते अशा प्रकारे झाले की त्यांना 17 रुपये कॅरेट केला आता मजदुरीचा. याच्या समाधानी झाली सगळ्याची.
अच्छा, सर्व व्यापारी वर्ग 17 रुपये कॅरेट द्यायला
सगळे सगळे व्यापारी वर्ग 17 रुपये कॅरेट द्यायला तयार आहे, देतील ते 17 रुपये.
बाकी आता सर्व यांचा आता संप सुटला आणि
याचा संप सुटला, कोणाचा काही तक्रार राहिली नाही, सगळे कामाला येते नाही. एक वर्षभरापर्यंत कोणतीही तक्रार याची येणार नाही.
आणि जो मालाचा जो दर्जा राहतो, पाणी साफसफाई करणे, हे ते जे
ते अवेलेबलच असते. शेतकऱ्याच्या वावरात जर बघायचं आहे समजा, तर त्याचा पाणी बी तटी असते ते काही.
हिवरखेड येथील जे केळी मजदूर आहे, हे केळी मजदुरांनी एक संप पुकारलेला होता आणि संपावर आज तोडगा निघण्यासाठी शेतकरी, व्यापारी आणि मजदूर यांच्या तिघांमध्ये एक समन्वय साधून त्यांनी एक समझोता केलेला आहे. त्या संपर्कात आता नेमकं काय विषय झाला आणि काय विषयावर त्यांचा तोडगा कसा निघालेला आहे, ज्या कॅरेटप्रमाणे ज्यांनी जे पैसे मागितले होते त्या हिशोबाने आता नेमकं काय विषय झाला, त्या संदर्भात इथे मजदूर कामगारात पूर्ण तालुक्यात, पूर्ण दोन तीन तालुक्यामध्ये संप पुकारलेला होता आणि शेतकऱ्यांचा माल सुद्धा शेतात पडलेला आहे आणि व्यापाऱ्यांच्या गाड्या सुद्धा भरल्या गेल्या नाही. मात्र आता जे मजूर आहेत त्यांचा आज समझोता झाला आहे. त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया. क्या हुआ अभी जो मीटिंग लिया आपने, इसमें क्या हुआ?
हमने अभी समझौता कर लिए है ये बात के लिए कि हम आपकी गाड़ी लोडिंग करेंगे 17 रुपए कैरेट में.
हम आपकी सब गाड़ी लोडिंग करेंगे 17 रुपए कैरेट में. और जो बैती का मल्ला है, जिसकी ज़्यादा बैती है, खेत की बैती है 8,000 झाड़, 4,000 झाड़, उसकी हम बैती लेंगे. और जो बगैर बैती का छोटा काश्तकार है, उसकी 3,000 खोड़ है, 4,000 खोड़ है, उसकी बैती नहीं लेंगे. 17 रुपए कैरेट में माल काटेंगे.
और कौन से कौन से मांगने थे आपके?
हमारे मांगने थे, पानी हमारे को व्यवस्थित खेत में लगेगा, पीने का, केला धोने का, ये पानी हमको खेत में लगेगा. गलाटा किसान का उठा के फेंकेंगे नहीं हम एक तरफ. वो किसान का गलाटा है, किसान ही फेंकेगा वो गलाटा. वो गलाटे की हम मान्यता करेंगे नहीं. और दूसरी बात, हमारे को पानी की व्यवस्था उसने खेत में पीने की और धोने की करके देना वो उसकी. और 200 रुपये ट्रिप ट्रैक्टर की है. एक ट्रैक्टर रहा, दो ट्रैक्टर रहे तो 200 रुपये ट्रिप. ओके.
अशा प्रकारे हे जे केळी बांधव आहे, केळी जे मजदूर आहे, केळी मजदुरांमध्ये समझोता झालेला आहे. ज्याप्रमाणे त्यांनी 17 रुपये कॅरेटच्या प्रमाणे त्यांची मागणी पूर्ण केली आणि त्याचप्रमाणे त्यांनी जे मजदूर आहेत त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्या शेतातील जे झाडाचे पत्ते पडतात ते पत्ते सुद्धा आम्ही उचलणार नाही आणि त्या संदर्भात ते बाकीची जबाबदारी आहे त्यांची नाही. मात्र आमच्या जे मागणी होती ते मागणी आज या हिवरखेड येथील त्या मजदुरांच्या संपावर आज मान्य केली. यामध्ये जे व्यापारी आहेत, व्यापारी वर्ग हिवरखेड येथील आणि तसेच कमलेश पटेल यांच्या मध्यस्थीने हा तोडगा निघाला आणि या संप इथेच संपला आणि संपूर्ण आढावा सारा समाजाच्या माध्यमातून दिलेला आहे. या सारा समाजासाठी प्रतिनिधी हिवरखेड येथील सोहेब खानसह निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.